दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. अलीकडे लग्नांमध्ये काही ठिकाणी मुलांकडचे आणि मुलीकडचे लग्नाचा अर्धा अर्धा खर्च उचलतात, पण मुंबईतून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मुलीच्या लग्नात खर्च केलेले पैसे वसूल करण्यासाठी सासरच्यांनी जावयाचं अपहरण केलंय. सासरे फिरोज अन्सारी यांनी जावई अक्रम हैदर अली कुरेशी यांचं अपहरण करून मारहाण केली. तसंच त्यांच्या आई सकीना खातून यांच्याकडून 2 लाख रुपयांची खंडणीही मागितली, असा आरोपही त्यांनी केलाय. अक्रमने आपल्या सासऱ्यांवर पत्नी सकीना खातून हिचं अपहरण केल्याचा आरोपही केला आहे, कारण त्याची पत्नी सकीना गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सकीना ही वसईत वडिलांच्या घरी राहते. तिला अक्रमसोबत राहायचंय, पण मुलीच्या ऑटो चालकाशी लग्न झाल्यानं सकीनाचे आईवडील खुश नाहीत. गोवंडीतल्या बैंगनवाडीत राहणाऱ्या अक्रमशी सकीनाशी जुलै 2023मध्ये लग्न झालं होतं. लग्नानंतर एकाच महिन्यात अक्रमचे सासरे फिरोज आपल्या मुलीला न सांगता वसईला घेऊन गेले. त्यानंतर ती अजून सासरी आली नाही. 25 मे रोजी फिरोजला सासरचे नातेवाईक जाफर खान यांचा फोन आला. त्यांनी मानखुर्द इथं भेटायला सांगितलं. जाफरसोबत इतर तीन नातेवाईकही होते. जग्गू, फिरोज आणि कलीम अन्सारी यांनी त्याला जबरदस्तीनं अफजल अन्सारीच्या कारमध्ये ढकललं. त्यांच्या डोळ्यावर रुमाल बांधून दोरीसारख्या वस्तूंना हात बांधून वसईला नेलं. वसईतल्या एका रिकाम्या खोलीत आरोपींनी आपल्या खुर्चीत बांधून मारहाण केल्याचा आरोप अक्रमने केलाय. 26 मे रोजी दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी सासरच्यांनी खोलीत येऊन तिची आई सकीना यांना फोन करून 2 लाख रुपयांची खंडणी आणि लग्नात दिलेल्या वस्तू परत करण्यास सांगितलं. मुलाचा म्हणजेच अक्रमचा फोन आल्यानंतर त्याच्या आई सकीनानं शिवाजीनगर पोलिसांशी संपर्क साधला. सिनियर PI Bapurao Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली PI Shashikant Patil यांच्या टीमनं कॉलचं लोकेशन ट्रेस करून 28 मे रोजी वसईतल्या एका घरातून अक्रमला शोधून काढलं. अक्रमच्या जबाबाच्या आधारे फिरोज अन्सारी, जाफर खान, कलीम अन्सारी, अफजल अन्सारी आणि जग्गू अन्सारी यांना ओलीस ठेवणं, खंडणीसाठी अपहरण करणं आणि जीवे मारण्याची धमकी देणं या आरोपांखाली अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.